लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरू झाले आहे. हे वितरण बुधवारी 5 वाजल्यापासूनच चालू झाले आहे, पण तरीही अजून अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आलेले नाहीत. KYC करूनसुद्धा अनेक लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही. डिसेंबर संपल्यानंतर नोव्हेंबरचा हप्ता सुरू झाला, पण तरीसुद्धा अनेक लाडक्या बहिणींच्या पदरी निराशाच पडलेली आहे. अजूनही हप्त्याचे वितरण सुरू आहे, पण यावेळी वितरण खूपच संथ गतीने चालू आहे, कारण खूपच कमी लाडक्या बहिणींचे कमेंट्स येतात की त्यांना आज पैसे जमा झाले. आदितीताई तटकरे यांना अगदी नम्र विनंती, सर्व लाडक्या बहिणींना त्यांचा नोव्हेंबरचा हप्ता लवकरात लवकर त्यांच्या खात्यात जमा करावा.
लाडक्या बहिणींच्या पदरी निराशा पडली आहे. 2 महिन्यांच्या रखडलेल्या हप्त्यांपैकी फक्त एकच हप्ता 2025च्या वर्षाअखेरीस लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालाय. नोव्हेंबर, डिसेंबरसह जानेवारीचा हप्ता असे मिळून 4500 रुपये जमा होतील अशी लाडक्या बहिणींना अपेक्षा होती. मात्र केवळ नोव्हेंबरचेच 1500 रुपये जमा झालेत, त्यामुळे महिलांमध्ये नाराजी व्यक्त होतीये. लाडक्या बहिणींमधील बोगस लाभार्थी शोधून काढण्यासाठी e-kyc प्रक्रिया ही सुरू झाली आहे आणि तेव्हापासून 1500 रुपये येणंही बंद झालंय. नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यांचा हप्ता हा पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला नव्हता. त्यातील नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा बुधवारी जमा करण्यात आलाय. मात्र आता डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता कधी असा सवालही उपस्थित केला जातोय.
आता मकर संक्रांतीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाडक्या बहिणींना एकूण 3 हप्ते म्हणजेच 4500 रुपये मिळणार. त्यातले मकर संक्रांतीपूर्वी डिसेंबर आणि जानेवारीचे 2 हप्ते देण्याचेही नियोजन सुरू असल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तर निवडणुकांमुळे e-KYC ला पुढे आणखी एक महिन्याची मुदतवाढ मिळू शकते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Thank you.